प्रिय भक्तांनो, परमेश्वरांनी दुसऱ्याला काय दिलं आहे हे बघण्यात आपण इतके व्यस्त असतो की परमेश्वरांनी आपल्याला कोणती गोष्ट दिली आहे हे बघायला आपल्याकडे वेळच नसतो. म्हणून तुम्ही सर्वप्रथम जे काही भगवंतांनी नक्कीच तुमच्या चरणी आणि तुमच्या पदरी दिलेले आहे तुम्ही त्याचा चांगल्या पद्धतीने उपयोग करा आणि तुम्ही त्यामध्ये समाधानी राहा. हे तुमच्यासाठी सर्वात चांगली आणि उत्तम गोष्ट आहे. असेच बाळूमामांचे गोड आणि प्रेरणादायी संदेश सर्वात आधी प्राप्त करण्यासाठी तुम्ही आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. नक्कीच लक्षात ठेवा, भगवंतांचे नाम तुम्ही कधी सोडू नका. संकल्प ही फार मोठी शक्ती असते. इच्छा तर खरोखर अतिप्रबळ झाली तर नक्कीच ती वस्तूला आपल्याकडे खेचून घेतल्याशिवाय राहणार नाही. तसेच भगवंतांच्या प्राप्तीसाठी प्रबल इच्छा धारण केली तर मग मात्र भगवंत भेटतो. प्रापंचिक वस्तू आपण किती मिळवल्या तरी त्या स्वभावातच अपूर्ण असल्यामुळे त्यांच्या प्राप्तीपासून पूर्व समाधान होत कधी नसते. याउलट भगवंत स्वतः पूर्ण तृप्ती होऊन त्या श्रेणी बनतात आणि नंतर आपोआप नाहीसे होतात. म्हणून नेहमी भगवंत मला हवा अशी इच्छा करीत जावे. त्यांचे नाम निस्वार्थ मनाने घेणे म्हणजे तू मला हवास असे म्हणणेच होय. खऱ्या प्रेमाने जर आपण आपला भार भगवंतांवर टाकला तर तो नेहमी आपल्या कल्पनेच्या बाहेर गोष्टी घडवून आणतात. आपला देह आणि प्रपंच हे भगवंतांच्या सत्तेने चालतो हे जाणीव प्रत्येकाने सतत ठेवून जगात वागावे म्हणजे आपल्या नक्कीच आपल्याला कधी कोणत्याच गोष्टीची कमी पडणार नाही. ही गोष्ट प्रत्येकाला लक्षात ठेवायची आहे. सारे धर्मग्रंथ वाचले, पाने चालताना फक्त एवढीच चूक झाली, नक्कीच बोटाला जिभेवर न्यावे लागले. मी सगळ्या धर्मांना पूर्णपणे धुक्का लावला आणि माणूस झालो. नक्की परवा घर रंगवताना रंगीचं फार रंगीचीच फार भीती पूर्णपणे वाटली मला. लोक रंग बघून नक्कीच जात ठर ठरवत असतात, म्हणून मी पूर्णपणे अख्खं घरच पांढरं शुभ्र केलं. मी जातीला चुना लावला आणि मान नक्कीच माणसाते पूर्णपणे आलो. म्हणजे लक्षात ठेवा, तुम्हाला प्रत्येकाने नक्कीच चांगल्या पद्धतीने कर्म करायचे आहेत आणि नेहमी नक्कीच तुम्हाला माणुसकीला पाहायचं आहे. कारण भगवंत कधीच तुमच्या रंगाला पाहत नसतात, तर ते तुमच्या आतील चांगल्या गुणांना पाहतात. हीच मोठी गोष्ट. निष्ठून चालले काही हताश लागण्याआधी तरी मना नको निष्कारण लागो तू चिंतेच्या नागी. आयुष्य वाहते म्हणून बेचैन उगा का व्हावे. ओंजलीत येईल तितके आपले धरुनी चालावे आणि त्यामध्ये प्रत्येकाने नक्कीच पूर्णपणे समाधानी राहावे.
ही गोष्ट देखील प्रत्येकाच्या मनाला सांगायची आहे. जर आपण एकाच दिवशी दोनशे रुपयांचा माठ आणि दोनशे रुपयांचे बुके घेऊन आलो आणि घरी आल्यानंतर अचानक तो माठ फुटून गेला तर आपल्याला अतिशय दुःख होते, कारण इतक्या लवकर तो माठ फुटेल अशी आपली अपेक्षा नसते. परंतु आपले दोनशे रुपयांच्या बुकेमधील फुले संध्याकाळी नक्कीच सुकून जातील हे आपल्याला पूर्णत्व माहिती असल्यामुळे त्याविषयी आपल्याला थोडेसे दुःख नसते. आयुष्यही असेच असते बरं का, लक्षात ठेवा. ज्याच्याकडून तुम्ही जितके जास्त अपेक्षा कराल तेवढे जास्त दुःख त्याच्याकडून तुम्हाला आणि तुमच्या वाटेला येतील, आणि ज्याच्याकडून अपेक्षा कमी त्याच्याकडून फारसे दुःख वाट्याला येणार नाही. त्यामुळे तुम्ही नेहमी समाधानी राहायचेच असेल तर कोणाकडूनही अपेक्षा ठेवू नका. भगवंत म्हणतात अपेक्षा ठेवायचीच असेल तर तुम्ही स्वतःकडून ठेवा, हे तुमच्यासाठी सर्वात चांगली आणि सर्वात उत्तम गोष्ट नक्कीच आहे. नक्कीच प्रेम तिथेच करा जिथे प्रतिसाद मिळेल, मैत्री तिथेच करा जिथे विश्वास सार्थ होईल, हट्ट तिथेच करा जिथे पूर्ण होईल, रडावे तिथेच जिथे अश्रू पुसले जातील, हसावे तिथेच जिथे साथ मिळेल, हक्क तिथेच गाजवा तुम्ही जिथे कर्तव्याची पूर्णत्व नक्की जाण आहे. मित्रांनो, दिवाळी मनात असते. आकाशे दिवे, पणत्या, रांगोळ्या व नक्की सजावट ही सगळे आनंदाची बाह्यरूप एकमेकांबद्दल मनातून वाटणाऱ्या भावनांची ती मात्र केवळ प्रतीक असतात. खरी दिवाळी असते मनामनात आपल्या एकमेकांबद्दल वाटणारा स्नेह, प्रेम, माया, वत्सल्य, जपलेपणा हीच खरी नक्कीच दिवाळी मनामनांची असते. म्हणून लक्षात ठेवा, प्रत्येकाला फक्त चांगल्या मनाने विचार करायचा आहे. बाकर बाकी प्रत्येक गोष्टी नक्कीच आपल्या जीवनामध्ये चांगल्या घडतील हे मात्र नक्कीच प्रत्येकाला लक्षात ठेवायचं आहे. हे देखील तितकंच खरे. स्त्रिय स्नेह एकदा जुळतो, स्नेहाचा धागा फार मात्र नाजूक असतो. एकदा तुटला की परत जोडता तो येत नसतो आणि जरी जोडला तरी गाठ तशाल तशी राहते कायमची. फारच थोड्यांच्या नशिबात अखेरपर्यंत एक पद्धतीचा अखंड धागा राहतो, बाकी सर्वांना गाठी मारूनच धागा मात्र टिकवावा लागतो. त्यालाच जीवन म्हणतात. ही गोष्ट तितक्या पद्धतीने खरीच आहे. मित्रांनो, दाटलेले ढग सहज मोकळे होऊ शकतं, पण दाटलेले मन सहजासहजी मोकळे होत नाही. त्यामुळे मोकळे करण्यासाठी भगवंतांच्या नामात आपल्याला राहावं लागेल. ही गोष्ट मात्र तितकीच खरे. पावसाचा एक थेंब तसा छोटासाच असतो बरं का, तो खाली पडताच कधी ओंगळून जातो हे सुद्धा आपल्या मनाला कळत नाही. तरीही त्या थेंबाची आतुरता सर्वांनाच असते, अशी तुम्हाला प्रत्येक वेळी भगवंतांच्या संदेश संदेशांची असते. अगदी तसंच धन्यवाद संदेश ऐकण्याबद्दल. प्रेमळ भक्तांनो, भगवंत सांगतात तुझ्या आयुष्यात भरपूर संकटे येतील, त्या संकटांमुळे तू कधी हताश होतो आणि क्षणभर आयुष्यातील सारे दरवाजे बंद झाल्या सारखे देखील तुला वाटते. त्याचे वेळी परमेश्वर तुझ्यासाठी एक कोणता तरी दरवाजा असा उघडतो की त्या दरवाजात हजारो पर्यायी मार्ग नक्कीच मार्ग असतात. ते बघण्याची दृष्टीच फक्त तुझ्यात असली पाहिजे. ही गोष्ट तुला कायमस्वरूपी लक्षात ठेवायची आहे. जप आणि जप दोन्ही शब्द सारखेच दिसतात आणि यांचा अर्थ मात्र भिन्न आहे. आपण भगवंतांचे नामस्मरण जपतो तो म्हणजे जप, तर आपण स्वतःला सावरतो तो म्हणजे जप. अर्थ भिन्न आहे तरीही यांच्यात जवळकी आहे बरं का. आपण भगवंतांचे नामस्मरण जपतो तेव्हा तो आपल्याला जपतो, हीच मोठी गोष्ट नक्कीच आहे. जेव्हा वेळ आपल्यासाठी थांबत नसते मग आपण योग्य वेळेची वाट का पाहत बसायचे? प्रत्यक्ष क्षण हा योग्यच असतो, चुकतो तो फक्त आपला निर्णय. एक जरी निर्णय चुकला तरी तुम्ही कधी निराश होऊ नका, कारण प्रत्येक दुःखातून होत असतो आणि येत असतो माणसाला भरपूर जास्त मोठ्या प्रमाणात आणि मोडल्याचा तो म्हणजे अनुभव. महत्त्वाकांक्षा असल्याशिवाय माणूस कधी मेहनत करीत नसतो आणि मेहनत केल्याशिवाय महत्त्वाकांक्षा पूर्ण होत नाही. सूर्योदय हे केवळ एक औचित्य असते. खरं तर सुंदर दिवस हा आपल्या सुंदर विचारांनी सुरू होतो आणि भगवंतांच्या नामस्मरणाने सुरू होतो. ही गोष्ट प्रत्येकाला लक्षात ठेवायची आहे. आत्मविश्वासाने केलेल्या कार्याला कोणत्याही संकटाची भीती नसते बरं का. मुळात संकटे आपल्या आत्मविश्वासाची परीक्षा घेण्यासाठीच बनलेली असतात. हीच मोठी गोष्ट. या परीक्षेत जो उत्तीर्ण होतो तो जीवनात कायमस्वरूपी यशस्वी होऊनच जातो, हे देखील तितक्या पद्धतीने खरे. जेव्हा माणसाची योग्यता व हेतूचा प्रामाणिकपणा सिद्ध होतो तेव्हा त्याचे शत्रू देखील त्याचा सन्मान करू लागतात. प्रेम करणारी माणसं या संपूर्ण जगात खूप भेटतील, पण समजून घेणारी आणि समजून सांगणारी व्यक्ती भेटायला भाग्य लागतं आणि हे भाग्य देखील प्रत्येकांच्या जरी नशिबी नसलं, जर तुमच्या असलं तर नक्कीच तुम्ही स्वतःला भाग्यवान समजा. ही गोष्ट मात्र नक्कीच खरे. मित्रांनो, निसर्गाला रंग हवा असतो, फुलांना सुगंध हवा असतो. माणूस एकटा कसं राहणार, कारण त्यालाही एक पद्धतीचा भगवंतांचा छंद हवा असतो. हे देखील तितकंच खरे. सोनेरी सूर्याची सोनेरी किरणे सोनेरी किरणाचा सोनेरी दिवस आणि सोनेरी दिवसाच्या सोनेरी प्रत्येकाला चांगल्या नक्कीच शुभेच्छा नक्कीच आम्ही देतो. लक्षात ठेवा, जगाचा एक रिवाज असतो, जोपर्यंत तुमच्याकडे नक्कीच तुम्ही कोणतं तरी काम करत आहात आणि जोपर्यंत तुमच्याकडे काम आहे तोपर्यंत तुमचं नाव नक्कीच जगात आहे, नाहीतर लांबूनच तुम्हाला सलाम आहे. म्हणून जीवनात मागे बघून शिकायचे आणि पुढे बघून चालायचे ही गोष्ट लक्षात नक्कीच प्रत्येकाला ठेवायची आहे. चालताना पाऊल, बोलताना शब्द, बघताना दृश्य आणि ऐकताना वाक्य या चारही गोष्टी काळजीपूर्वक तुम्ही आचरणात उतरवल्या तर जीवनात वादळ निर्माण कधी होणार नाहीत, हे अटल सत्य नक्कीच आहे. आणि हे अटल सत्य प्रत्येकाला नक्कीच लक्षात ठेवायचे. संकट हे पाण्यासारखं असतं बरं का, ते आपल्याला बुडवण्यासाठी नाही तर त्यात कसे पोहायचे हे शिकवण्यासाठी आलेलं असतं. आणि जेव्हा संकट येईल त्या काळी मात्र तुम्ही नेहमी स्वतःला नक्कीच भाग्यशाली समजा. ही गोष्ट देखील तितकीच खरे. तुम्ही जगा इतकं की तुमचं आयुष्य कमी पडेल, हसा इतके की आनंद कमी पडेल, काही मिळेल तर तो नक्कीच नशिबाचा खेळ आहे, पण प्रयत्न इतके करा की परमेश्वराने देणं भाग्यच पडेल एवढे तुम्ही प्रयत्न करा, हे तुमच्यासाठी सर्वोत्कृष्ट आहे. वेदनांच्या ओझ्यात सगट ज्याला खळखळून हसता येतं त्याच्यासारखा जादूगर जगात कोणीच नाही. आणि किती वेदना असल्या तरी तुम्ही भगवंतांचे नामस्मरण करणं मात्र कधी सोडू नका, हे तुमच्यासाठी सर्वात चांगली आणि सर्वात उत्तम गोष्ट नक्कीच आहे. मित्रांनो, आजचा संदेश तुम्ही पुढे नक्कीच ऐका आणि आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून असेच संदेश बाळूमामांचे गोड आणि प्रेरणादायी सर्वात आधी तुम्हाला नक्कीच प्राप्त होतील. भगवंत सांगतात, किती दुःख आले तर प्रत्येक दुःखामध्ये आम्ही तुमच्यासोबत आहो, फक्त तुम्ही निस्वार्थ मनाने आमचे नाम घेऊन तर पहा, तुमच्या प्रत्येक अडचणीच्या नक्कीच वेळी आम्ही तुमच्यासोबत नक्कीच असू. ज्या ज्या गोष्टी तुम्हाला हव्या आहेत त्या प्रत्येक गोष्टी तुम्हाला मिळून जातील हे मात्र कधी शक्य नाही, पण ज्या गोष्टी सध्या तुमच्याकडे आहेत त्या नक्कीच प्रत्येक गोष्टीमध्ये पूर्णपणे तुम्हाला आनंदी देखील राहायचं आहे, हे देखील तितक्या पद्धतीने खरं आणि शक्यही आहे. म्हणून मित्रांनो, किती दुःख आले, कितीही पद्धतीने नक्कीच तुमच्या जीवनामध्ये अडचणी आल्या तरी देखील तुम्ही त्या अडचणींचा नक्कीच सामना करा, हे तुमच्यासाठी चांगली गोष्ट आहे. नक्कीच झाडाविना ढग गेले, झा नक्की ढगाविना पाणी गेले, पाणीविना शेती गेली, शेतीविना समृद्धी गेली, समृद्धीविना सारे हवालदिल झाले. इतके सारे अनर्थ वृक्षतोडीने केले. संघर्ष हा म म्हणून मात्र कोपला, त्याची जाणीव ठेवा. त्यासाठी संदेश हा नक्की झाडे लावा आणि झाडे जगवा हे देखील तितकंच खरे. लाखो जीव घेणाऱ्या क्रूर नक्कीच हिटलरने देखील शेवटी आत्महत्या केली. सुंदर विचार देणारे साने गुरुजी आत्मघात करून घेतात. मनशक्ती नावाचं मनाला खंबीर करण्याचं शिक्षण देणारे लोक नक्कीच लोणावळ्याचे स्वामी विवेकानंद नक्कीच मंत्रालयावरून उडी मारून जीव देतात. आध्यात्मिक गुरु अशी ओळख निर्माण केले व कित्येकांना आधार देणारे भय्यूजी महाराज आपले जीवन आपल्या हातानं नक्कीच संपवतात. पॉझिटिव्ह विचार देणारा चित्रपट करूनही सुशांत सुशांत सिंह राजपूतनं देखील नैराश्यातून हात नक्की आत्महत्या केली. आणि आता सहा आठ महिन्यापूर्वी देखील याच गोष्टी नक्कीच भरपूर घडलेल्या आहेत. म्हणून लक्षात घ्या, जीवनात किती अडचणी आल्या तरी तुम्ही तुमचं जीवन कधीही संपवू नका. कारण लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही एखादा नक्कीच विचार, एखादा निर्णय रागोराग घेत असता तेव्हा सर्वात आधी नक्कीच त्या वेळेचा आणि त्या प्रत्येक तुमच्या विचारांचे दुःख हे तुम्हाला होत असते. म्हणून लक्षात घ्या, जोपर्यंत तुम्ही जिवंत आहात तोपर्यंत तुमचं अस्तित्व इथे आहे. नक्कीच गेल्यानंतर तुमचं अस्तित्व इथे राहणार नाही हे मात्र अटळ आणि खरं सत्य आहे. जे सत्य प्रत्येकाला कायमस्वरूपी नक्कीच पूर्णपणे लक्षात ठेवायचं असतं. मित्रांनो, आजचा हा भगवंतांचा गोड आणि प्रेरणादायी संदेश तुम्ही इतका वेळ देऊन ऐकला असाल तर नक्कीच आम्ही तुमचे आभार मानतो. भगवंतांसा भगवंत सांगतात, ज्या मनाला तुम्ही हळवं समजत असतात ते तुफान बळ बलदंड आणि मस्तवाळ असतं. त्याला पर्याय कधी चालत नाही. त्याला हरवलेली वस्तूच नक्की हवी असते आणि दुरावलेली व्यक्ती, पैशाचं पाकिट चोरीला गेलं तर तेच पाकिट प्रत्येकाला हवं असतं व जीवाभावाची व्यक्ती जवळ असली तरी त्याचं मन मारल्या गेलेल्या नक्की पाकिटाभोवती फिरतं. सोडून गेलेली व्यक्ती तुम्हाला काहीच सुचू देत नाही. कोणताही उपदेश उपनिषदा नक्कीच उपनिषदासारखा वाटत असतो. बेदम कामात स्वतःला गुंतवून घ्या हे सांगणं म्हणजे नक्की गाडीतलं पेट्रोल संपले हे कोणाला सांगू नका, प्रवास तुम्ही करत राहा असं म्हणण्यासारखं आहे. म्हणून लक्षात ठेवा, किती अडचणी असल्या तरी तुम्ही प्र तुमच्या प्रत्येक अडचणी कधीच कुणाला सांगू नका. कारण जेव्हा तुम्ही तुमच्या प्रत्येक अडचणी प्रत्येकाला सांगाल तेव्हा मात्र नक्कीच तुमच्या जीवनामध्ये अजून जास्त अडचणी निर्माण होतील. भगवंत सांगतात, किती अडचणी असल्या तरी त्या अडचणी तुम्ही आम्हाला सांगा, कारण भगवंतांच्या चरणी तुम्ही प्रत्येक गोष्ट सोपवल्यानंतर जर तुमचे कर्म चांगले असतील तर भगवंत नक्कीच तुम्हाला फळ एकदम उत्तम आणि सर्वात चांगलं देतील. हे देखील तितक्या पद्धतीने खरंही आहे आणि नक्कीच सत्यही आहे. न हारता, न थकता, न थांबता प्रयत्न करणाऱ्यांसमोर कधी कधी नशीबसुद्धा हरून जाते. पाणी धावतं म्हणून त्याला नेहमी मार्ग सापडतो. नक्कीच त्याप्रमाणे जो नेहमी प्रयत्न करतो त्याला यशाची, सुखाची आणि आनंदाची वाट भगवंत नेहमी सापडून देत असतात. हे देखील तितक्याच पद्धतीने खरे. म्हणून मित्रांनो, प्रत्येक वेळी तुम्ही नेहमी प्रयत्न करा, पुढला मार्ग तुम्हाला मिळेल अथवा न मिळेल हे मात्र शक्य नाही, पण नक्की प्रयत्न जेव्हा कराल तेव्हा मात्र नक्कीच तुम्हाला मार्ग निघेल. म्हणून लक्षात घ्या, कितीही पद्धतीने दुःख असले तरी नेहमी तुम्ही भगवंतांचे नामस्मरण करा, हे तुमच्यासाठी सर्वात प्रथम चांगली गोष्ट आहे. सूर्य हा बुडताना दिसतो पण तो कधीच बुडत नाही. त्याचप्रमाणे उमेद, विश्वास व कष्ट हे ज्याच्या जवळ असतात तो कधी अपयशी होऊ शकत नाही. धाडसी माणूस भीत कधीच नसतो आणि भिणारा माणूस धाडस करत नसतो. जगात धाडस केल्याशिवाय कोणालाच यश मिळत नसतं, हेच मात्र मोठं आणि अटळ सत्य असतं. सर्वांच्या नशिबात सुखाचा उपदेश लिहिलेलाच असतो. काहींना ओंजलभर मिळतं तर काहींना रांजणभर, पण त्यातून मिळणारा आनंद ज्या व्यक्तीला कळाला तो मात्र जगणे शिकला. दुःखाच्या समुद्रात सुखाची लाट असतेच असतेच, फक्त थोडी वाट प्रत्येकाला पाहायची असते, हे देखील तितकंच खरे. विचार प्रत्येक वेळी सकारात्मक सकारात्मक करा, कारण जितक्या वेळी आणि जित ज्या क्षणी तुम्ही सकारात्मक विचार कराल त्या त्या क्षणी नक्कीच तुमचं जीवन आनंदी होईल, हे मात्र खरे. मित्रांनो, हा संदेश इतका वेळ देऊन ऐकल्याबद्दल धन्यवाद. नक्कीच प्रत्येकाला कायमस्वरूपी लक्षात ठेवायचा आहे, जेव्हा सारं जग तुम्हाला म्हणत असतं पराभव मान्य कर, तेव्हा आशेची झुलूक अलगद कानात तुम्हाला सांगून जाईल, पुन्हा एकदा प्रयत्न कर. आणि खरोखर ती झुलूक जेव्हा तुमच्या कानामध्ये हळूहळू सांगून जाईल, ती झुलूकच भगवंतांची असते. म्हणून तुम्ही प्रत्येकाने नक्कीच अजून एकदा प्रयत्न करून बघा, कारण शंभरमधून मधून एक ना एक वेळ तुम्हाला नक्कीच यश मिळून जाईल, हे मात्र प्रत्यक्ष खरे. नक्कीच मित्रांनो, हा संदेश इतका वेळ देऊन ऐकल्याबद्दल धन्यवाद. नक्कीच हा संदेश प्रत्येकाकडे तुम्ही शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाला असे संदेश नक्कीच प्राप्त होऊन जातील. निष्क्रिय माणसं आणि अति अहंकारी माणसं शेवटी एकटी पडतात बरं का. आपल्या याच स्वयभा नक्कीच स्वभावा पा पावी आपण एकटे पडलो आहो हेही ते कधी मान्य करीत नसतात. आणि तरी त्यांपैकी काहींचं नशीबच इतकं नक्की इतकं चांगलं असतं की अशा माणसांना सांभाळणारी माणसं त्यांना शेवटपर्यंत लाभतात. त्यामुळे आपलं आजवर काही चुकलेलं नाही असं समजुतीत ते आपला आळस आणि अहंकार दोन्ही जतन करतात, हे मात्र तितकंच खरे आणि तितक्या पद्धतीने खरेही आहे. मित्रांनो, आनंद असाही असतो, जो आनंद असतो तो माणसाला नक्कीच संपूही शकतो. म्हणून लक्षात ठेवा, जेव्हा तुम्हाला यश मिळेल तेव्हा तुम्ही प्रत्येकाने नक्कीच तुम्ही पूर्णपणे उत्साही न होता तुम्हाला प्रत्येकाने फक्त आणि फक्त नक्कीच यश मिळाल्यानंतर जीवनामध्ये पूर्णपणे शांत राहायचं आहे, हेच तुमच्यासाठी चांगली गोष्ट आहे. म्हणून जेव्हा आनंद मिळेल त्या काळी मात्र तुम्ही नक्कीच अजून जास्त प्रमाणात पूर्णपणे तुमचा स्वार्थ पूर्णपणे नष्ट करा, हे तुमच्यासाठी चांगली गोष्ट आहे. काही काही शब्द वाक्यविधानं फार भयंकर असतात, ती मोघम नक्कीच मोघम असतात, पण गैरसमज पसरवण्याची त्यात मोघम वाक्यांची ताकद व साथीचा रोग पसरवणाऱ्या नक्कीच जंतूपेक्षा अफाट असते, हे मात्र खरे. आपला स्वभाव हा एकमेव साधन असतो. आपल्याला टॉर्चर करणाऱ्यासाठी या साधनाचा वापर क्षणोक्षणी केला जातो. त्यावेळी क्षण पडतो. माणुसकी आणि माणूस यांच्यासारख्या नक्कीच कोणत्या, हे देखील तितकंच खरे. सुखाच्या आणि आनंदाच्या एकूण एक कल्पना किंवा सगळ्या आयुष्याची इति कर्तव्यता जेव जेव्हा एकाच गोष्टीत पूर्णपणे एकवटलेली असते आणि नेमकी तीच गोष्ट जेव्हा मिळेना नक्कीच मिळेनाशी होते तेव्हा मात्र माणसं उजाड एकाकी उद्ध्वस्त होतात, हे देखील तितकंच खरे. मित्रांनो, आजचा संदेश तुम्ही इतका ऐकला असाल तर आम्ही तुमचे आभार मानतो. प्रत्येकाला लक्षात ठेवायचं आहे, किती दुःख आले, किती संकटे आली तरी देखील तुम्ही भगवंतांचे नेहमी निस्वार्थ मनानेच नामस्मरण करा. कारण जेव्हाही तुम्ही निस्वार्थ मनाने घ्याल भगवंतांचे नाम, त्यावेळी भगवंत असतील तुमच्या प्रत्येक अडचणीमध्ये ठाम. डोळ्यांना न दिसणारा व्हायरस तुम्हाला मारू शकतो यावर तुमचा विश्वास असेलच, तर डोळ्यांना न दिसणारा भगवंत तुम्हाला वाचवूही शकतो यावर सुद्धा तुम्हाला विश्वास ठेवायला हरकत नाही. ही गोष्ट अतिशय चांगली आहे, म्हणून लक्षात ठेवा, डोळ्याला न दिसणारा भगवंत प्रत्येक वेळी तुमच्यासोबत असतो ही फक्त गोष्ट कळावी लागते. ते म्हणजे तुम्हाला नक्कीच लक्षात ठेवा, प्रत्येक वेळी जीवनात आलेले वेगवेगळे अनुभव खऱ्या अर्थाने तुम्हाला जगाला शिकवत असतात. त्यामुळे म्हणतात ना, अनुभवातून माणूस बरंच काही शिकतो. हीच मोठी गोष्ट प्रत्येकाला लक्षात ठेवायची आहे. संस्कार, आपण सगळ्यांशी चांगलं वागतो हे आपल्यावर झालेले मात्र संस्कार आहेत, पण आपण चांगले वागूनही काहीजण आपल्याशी वाईट वागतात हे त्यांच्यावर झालेले संस्कार आहेत, हे देखील खरे. फूल सुकते, गवत वाळते, पण मैत्रीच्या पवित्र नगरीत झालेली ओळख कायम राहते. कधी हसायचं असतं तर कधी रुसायचं असतं, मात्र प्रत्येक वेळी जीवनामध्ये समाधानी प्रत्येकजण फाय नक्कीच राहायचं असतं, हे देखील तितक्या पद्धतीने नक्कीच खरे. चुका माणसाच्या जीवनाचा एक पद्धतीचा भाग आहे, परंतु त्या स्वीकार करण्याचे धाडस भरपूर भरपूर कमी लोकांकडे आहे, हे देखील तितक्याच पद्धतीने खरे. बुद्धी सगळ्यांकडे भगवंतांनी दिलेली आहे, पण तुम्ही चालाकी करता की इमानदारी हे तुमच्या संस्कारांवर अवलंबून असते. चालाकी चार दिवस चमकते, इमानदारी आयुष्यभर चमकते, हीच मोठी गोष्ट आहे. मित्रांनो, स्वभाव म्हणजे रंगपेटीच असते. कधी कुठला रंग सांडेल, कधी कुठला रंग मिसळेल याचा अंदाज बांधता येणार नाही. फक्त स्वतःचे रंग रंगवताना इतरांचे चित्र बिघडणार नाहीत याची जमेल तितकी काळजी घेतली की आपले रंग देखील छान खुलत असतात. म्हणजे नक्कीच स्वभाव म्हणजे एक पद्धत पद्धतीची रंगाची पेटीच आहे असे देखील खरे. देव माझा सांगून गेला, पोटापुरते कमव पण जीवाभावाची माणसं खूप सारे जमव, हे देखील खरे. कर्म जेव्हा वसिला नक्कीच वसुलीला येतं तेव्हा कोणाचाच वशिला चालत नसतो, हे देखील खरे. म्हणून मित्रांनो, तुम्ही कायमस्वरूपी कर्म चांगले करा, नक्की जीवन भरपूर जास्त प्रमाणात तुमचं आनंदी जाईल. नक्कीच हे आम्हाला आम्ही तुम्हाला कायमस्वरूपी नक्कीच सांगतो. गर्दीत आपली माणसं ओळखायला शिकला तर संकटांच्या वेळी आपली माणसं गर्दी करायला विसरत नसतात. वाक्य लहान आहे पण भरपूर जास्त महत्त्वाचं आहे, म्हणून तुम्ही या नक्कीच वाक्याचा अर्थ भरपूर जास्त प्रमाणात समजून घ्या. हे तुमच्यासाठी सर्वात चांगली आणि योग्य गोष्ट आहे. जिथे तुम्ही प्रत्यक्षात उपस्थिती नसतो तिथं तुमच्यामध्ये असणारे गुण व अवगुण हे तुमचे प्रतिनिधित्व ठरत असतात आणि करत देखील असतात. माणसं प्रेम करणाऱ्या नक्की प्रेम करण्यासाठी पैसा आणि वापरण्यासाठी असतो. नक्कीच हल्लीच्या युगात गडबड अशी झाली आहे की पैशावर प्रेम केलं जातं आणि माणसं मात्र वापरली जातात. हीच गोष्ट सध्या घडत आहे, हे देखील खरे. पैशाने श्रीमंत होणं अगदी सोपं आहे, नात्याने समृद्ध होणं तितकंच कठीण आणि भरपूर अवघड आहे. ही गोष्ट देखील प्रत्येकाने लक्षात ठेवायचं आहे. नियतीच जेव्हा माणसाला काही सुखांना पारख करते तेव्हा तिथे इलाजच नसतो बरं का. पण त्यापेक्षा माणूस जेव्हा दुसऱ्या माणसाचं आयुष्य वेरान करतो त्याचं मात्र शल्य जात जास्त नक्कीच असतं, हे देखील तितकंच खरे. मित्रांनो, लक्षात घ्या, सध्या माणसांचं दुःखच एकच मुख्य कारण आहे दुःखाचं, ते म्हणजे ते म्हणजे माणसाला माहिती सगळं असतं पण समजून काहीच घ्यायचं नसतं. मग लक्षात घ्या, प्रत्येक गोष्ट जर तुम्ही समजून घ्याल तर मग मात्र तुमच्या जीवनामध्ये कधीच अहंकार येणार नाही. आणि एक मोठी गोष्ट, अहंकाराच्या बंगल्यात कधी जायचे नाही आणि माणुसक्याच्या झोपडीत जायला कधी लाजायचं नाही. ही गोष्ट देखील तितक्याच पद्धतीने खरे. माणूस भगवंतांकडून लाखो करोडो रुपये मिळावे अशी प्रत्येक वेळी अपेक्षा करत असतो, परंतु जेव्हा मंदिरात तो माणूस जातो तेव्हा सुट्टे पैसे नक्की शोधत असतो. हे देखील खरं वेगळंच आहे. मित्रांनो, जीवनातील कोणत्या दिवसाला तुम्ही दोष देऊ नका, कारण उत्तम दिवस तुम्हाला आठवणी देऊन जाईल, चांगला दिवस तुम्हाला आनंद देऊन जाईल, वाईट दिवस हे तुम्हाला अनुभव नक्कीच देऊन जातील, पण अत्यंत वाईट दिवस तुम्हाला प्रत्यक्ष एक मोठी शिकवण देऊन जाईल. ही गोष्ट प्रत्येकाने नक्की लक्षात घ्या. सृष्टी कितीही बदलली तरी माणूस पूर्णत्व सुखी कधीच होत नसतो, पण दृष्टी बदलली तर नक्कीच सुखी होऊन जातो. नियम अगदी सोपा आहे, तो अंमलात आणणे कठीण असते. संस्कृत माणसांची संगत आणि यश यशस्वी लोकांचे मार्गदर्शन हे प्रत्यक्ष आपल्या जीवनात नक्कीच चांगले बदल घडवू शकतात. हे देखील तितक्या पद्धतीने शक्य नक्कीच आणि सत्यही आहे. मित्रांनो, आजचा हा बाळूमामांचा गोड आणि प्रेरणादायी संदेश जर तुम्ही पूर्ण वेळ देऊन ऐकला असाल तर नक्कीच आम्ही तुमचे आभार मानतो. नक्कीच हा संदेश प्रत्येकांकडे तुम्ही शेअर करा आणि एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, जर तुम्ही निस्वार्थ मनाने भगवंतांचे नाम स्मरण कराल, म्हणजे भगवंतांचे नाम घ्याल, तर भगवंत कोणत्याही स्थितीत कोणत्याही परिस्थितीत कायमस्वरूपी तुमच्यासोबत असतील. ही गोष्ट मात्र अगदी खरी आहे. भगवंत म्हणतो, प्रेमळ भक्ता, तू जग इतकं की तुला तुझे आयुष्य कमी पडेल, हस इतकं की तुला आनंद कमी पडेल. काही मिळाले तर तो तुझा नशिबाचा खेळ आहे, पण तू प्रयत्न इतके कर की आम्हाला देणे ही भाग्यच पडेल. नक्कीच ही गोष्ट प्रत्येकाला समजून घ्यायची आहे. नक्कीच भेटूया पुढील एका नवीन संदेशाद्वारे.